अरे काय मानता, पेरू पाडते काय?
हा, पेरू खाऊ म्हणलं जरा.
होय, पेरू गोड आहे बरं का तुमचे.
हा. हो, गोड आहेत, गोड आहेत.
बरं झालं तुम्हाला इथंच भेटली, तुलाच भेटायला येणार होतो.
हा. बोला की.
काय नाही, एक गोष्ट तुला विचारायची होती.
हा.
मला विचारावं का नाही, विचारावं का नाही, जरा असं मनात शंका आली जरा.
का हो, काय झालं?
अगं काय असं विशेष नाही काय, पण एक चर्चा कानावर आलती माया, तर म्हणलं खरं आहे का खोटं आहे तुला विचारावा.
हा. कसली चर्चा?
म्हणजे मी असं ऐकलंय बरं का, मला नेमकं माहित नाही, पण ते तो गोळ्या संग लग्न करायचा निर्णय घेतलाय, हे खरं आहे का?
हम्म. खरंय सरपंच.
तू गोळ्या संग लग्न करायचा निर्णय काय घेतला, काय जरा कळेल का मला?
सरपंच, मी एक शिकलेली मुलगी.
हां.
मला कुणीही शिकलेला नोकरीवाला मुलगा मिळेल, पण माझ्या आईवडिलांना मी एकुलती एक आहे. तो शिकलेला मुलगा माझ्या आईवडिलांची काळजी घेईल किंवा घेणार नाही हे कोणी सांगू शकत नाही.
हम्म.
तो लग्नाआधी जर हो म्हणला आणि लग्नानंतर पलटला तर मग माझ्यासाठी तर तो अनोळखीच असणार ना. मी कसा विश्वास ठेवायचा त्याच्यावर? म्हणूनच मी हा निर्णय घेतला की आपल्या गावातल्याच मुलाशी लग्न करायचं. आणि गोळ्याला तर मी लहानपणापासूनच ओळखते. तो कितीही कुटाणेखोर असला ना तरी मनाने प्रेमळ आहे. एखाद्याच्या दुःखाची, त्याच्या त्रासाची त्याला जाणीव होते. हा, आता उंचीने आहे तो थोडा लहान, पण मी जर चार कामं केली तर तो माझ्यासोबत दोन कामं तर नक्कीच करणार, ही मला खात्री आहे. आणि प्रत्येक संसार पुरुषानेच करायची काय गरज आहे? एखादा संसार स्त्रीने केला तर काय फरक पडतो? प्रत्येक मुलीला वेल सेटलच मुलगा हवा असतो का? तर मुलींना चॉईस आहे, मुलांचं काय, त्यांना कोणीही भेटेल. हाच विचार मला बदलायचा आहे. माझं इंजिनिअरिंग झालं, मी जर एखाद्या शेतकरी मुलाशी लग्न केलं तर काय फरक पडतो, काय बिघडतं? इंजिनिअरिंग झालेली मुलंही करतातच ना शेतकरी मुलींशी लग्न. हा, आता माझी थोडीशी हौसमौज कमी होईल, पण चालेल मला. आमच्या दोघांचा संसार असेल, आम्ही घेऊ सांभाळून. आणि तसंही गरजा कमी झाल्या ना की जीवन सोपं होतं बघा.
मंदा, तुझे विचार ऐकून आहे ना मी भारावून गेलो. अरे खरंच तू जे विचार करते ना, अशी मुलगी माझ्या गावात आहे, याचा मला आहे ना खरंच अभिमान आहे. पण तू जे आता हे लग्न करायचा निर्णय घेतलाय, हा निर्णय तुझा ठाम आहे का?
हा, एकदम ठाम आहे.
तुझ्या वडिलांशी चर्चा केलेली आहे का, विचारले का त्यांना, असं सांगितलंय का काही?
नाही, ते नाही सांगितलं अजून.
वडिलांना नाही सांगितलं का? आणि गोळ्याला काय बोलले का याबद्दल तू?
नाही, त्याला पण नाही बोलले.
आता तू जर तुझ्या निर्णयावर ठामच आहे तर तुझ्या वडिलांशी बोलतो आणि गोळ्याचं मागणं येतो तुझ्या घरी घेऊन.
ठीक आहे, ठीक आहे.
चालतंय ना?
हो हो
मंदा, तू गोळ्यासारख्या पोरासंग लग्न करायला तयार झाली ना, याचा मला सार्थ अभिमान आहे बरं का. हा, चालतंय चालतंय, ठीक आहे.
हो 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 हो.
चल येऊ का? हो ठीक.
अहो चला पटापटा.
चल.
ओ golu dada, अहो सरपंच पळत येते तिकडं.
अरे पण आपण त्यांच्याकडे चाललो ना.
हा.
golya, अरे बारी भिडली भिडली भिडली.
ओ सरपंच, अहो काय झालं ना?
अरे गोळ्याचं लग्न ठरलं बिर.
सरपंच कुणा सगळं ठरलं?
अरे ते सांगतो पुढच्या एपिसोड मध्ये.
हा चालतंय.
चालतंय. हो सरपंच, पोरगी बघायला पायी पायी जातात का?
काय रे, मग काय पाहिजे तुला?
अहो एखादे हेलिकॉप्टर वगैरे मागवा.
अरे पोरगी बघायला चाललोय, लग्न करायला नाही चाललो.
अहो, आता तिथं जाऊन काय माझी चव काढता का?
मग आता इथले इथे हेलिकॉप्टर बोलवायचं का? अरे हेलिकॉप्टरला भाडं किती माहिती आहे का तुला?
किती?
एक तासाला 1.5 लाख रुपये.
सरपंच चला पायी पायी. सरपंच मंदीच्या घरी इथंच आहे ना?
हा
हा चला मग.
वय सरपंच, एखादी लक्झरी गाडी बघा बोलावली असती तर.
हा. अरे इथं 2 मिनिटाचा रस्ता नाही तर त्याच्यासाठी लक्झरी गाडी बोलवायची का?
चला राव सरपंच लवकर.
थांबा थांबा थांबा.
हा, लग्न जमवायचे ना आपल्याला, पोरगी बघायचे ना, मग जसं मी सांगेन तसं ऐका.
हा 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 बरोबर चला हा.
हा चला पटापट.
तुषार, नवे कपडे बिपडे घातलेस, काय मिळेल?
हा. हा, कळेल तुला, थांब जरा.
काय पॅन्ट बिंट नवीच घेतलीस काय?
हा.
शर्ट बी नवं घेतले बाई.
हा मग दोन्ही नवीनच घेतले.
मग का घातले सांग की.
कळेल तुला, थांब ना जरा.
अरे तुषार इथं बसलाय. तुषार उरकलंय ना?
हा. हा उरकूनच बसलो होतो.
उरकलंय ना? आयले नवे कपडे सगळे. अ सरपंच, काय नवे कपडे बिपडे घालून काय मिळाले? कुठे जायला?
अरे गोळ्याला पोरगी बघायला चाललोय.
गोळ्याला पोरगी बघायला?
हा, आपली मंदाकडं.
कुठं? मंदा आयलो रो, मंदाला बघायला झालं तर मला कोणी काय सांगितलं बी नाही.
हा तुषार सांगितलं नाही का तू?
ते कालवा करीन म्हणून नाही सांगितलं सरपंच त्याला.
अरे मी याला मगापासून विचारतोय नवे कपडे का घातले का घातले, ह्याच्यामुळे सांगत नव्हताच होय. आयसान फरामोस भाव की.
अरे तू कालवा करतो म्हणून मला इकडं सगळं अख्खं गाव डोक्यावर घेतलं असतं तू, त्याच्यामुळे नाही सांगितलं तुला. आता कळालं ना?
आता तरी गप्प बसणार आहे का मी?
ए बांड्या, अरे तू माझा मित्र आहे ना राव, तुला उलटा आनंद व्हायला पाहिजे तर तू नाराज झाला.
आनंद नाही, माझ्या आयुष्यातला काळा दिवस आहे आजचा, काळा दिवस.
ए तुम्ही शांत राहा दोघ जण.
हा हा
बंड्या घरी जाऊन ये ना, कुर्ता घालून ये बरं, आणि पायजमा घालून ये, मस्त नवीन ड्रेस घालून ये. आपल्याला गोळ्याला पोरगी बघायला जायचे.
हे बघा, मी आहे ना गरमायले मला, मी आहे हो का असं येत असतो. बघा तुम्हाला काय वाटतंय, हो का असं येणार आहे मी. हा मी,
अरे ऐक ऐक काय सांगतो ते, आपल्याला पोरगी बघायला जायचे, लग्न जमवायचे, असं येत असतात का?
हा मला गरमायले, बघा तुम्हाला काय वाटतंय ते, असं येणार आहे मी.
गोळ्या काय करायचं रे?
बरं बांड्या ऐक ना, कुर्ता बिडता नको घालू, हाय ते शर्ट घाल आणि चल.
हा नसतो घालीत मी. हा
बरं ठीक आहे चला असा, फक्त तिथे गेल्यानंतर काय बोलू नको, शांत राहा.
मी माझं काय करेल तिकडं मग.
ए चला.
बघितलं का सरपंच, याच्यामुळे त्याला सांगत नव्हतं मी का नवीन कपडे का घातले म्हणून.
बर ठीक आहे ठीक आहे चालतंय, चला मी आहे ना, चला चला.
हा
आणि भांडणं करू नका काय, आणि एक साईडने चला.
मग ते पांड्याला सांगा.
ओ golu dada, वायरमॅन वायरमॅन.
ओ वायरमॅन थांबा थांबा, ओ थांबा ना ड्रायव्हर.
काय रे?
ओ वायरमॅन, पोरगी बघायला चाललोय, चला येता का?
हा येतो की.
ओ वायरमॅन, अरे आपल्या तिकडे डीपी बदलाय जायचं ना.
यार मला डीपी बदलायला जायचं रे लेका.
डीपी वरून लक्षात आलं वायरमॅन. बघा पोरगी बघायला चाललोय, अजिबात 2-3 दिवस झालं लाईट घालवायची नाही काय.
वायरमॅन महिनाभर गावात अंधार पाहिजे काय? हा, अजिबात लाईट आली नाही पाहिजे,
ओ
अरे
दिवसा सुद्धा अंधार पडला पाहिजे. कोण?
अरे मग लाईट घालवू का ठेवू मी?
गप ना.
वायरमॅन याचं काय ऐकू नका, मी सांगतोय ना. हे बघा, नाही तर काय होईल माहिती आहे, तुम्ही जर लाईट घालवता तर मी पोरगी बघायला जायचं आणि तिथं लाईट जायची, तुमच्या लाईटीचा तिथं पाचका व्हायचा.
होय, झालाच पाहिजे पचकाला, पचका झाला पाहिजे वायरमॅन. हाय ना, डीपी उडवून टाका वायरमॅन.
वायरमॅन
हा काय काय
हे बघा, त्याचं तोंड दाब रे, दाब त्याचं तोंड.
थांब बंडू, गप ना जरा, शांत राहा ना.
बघा वायरमॅन
नाही,
काय माहिती का, बघा मी आता पोरगी बघायला चाललोय. हे बघा तुम्हाला पत्रिका पाठवलो लग्नाची, लग्नाला यायची कृपा करा तेवढी फक्त.
काय लग्नाला बिग्नाला जायचं नाही लगे. हा लगे काय नोकरी पाणी आहे का नाही? काय धंदा काम धंदा आहे का नाही? काय नोकरी सोडून काय लग्न करीत फिरणार काय तुम्ही वायरमॅन?
याला गप करा राव.
अरे हो
होय
काय?
डबा देत नाही ना आम्हाला, जेवायला येतो की.
जाऊ दे, यांना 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 काढून
हा घरचे डबा देत नाहीत मग काय तुम्ही असे बाहेर फिरत तिथेच काय?
अरे ते आमंत्रण देतोय बाबा जेवायला यायला.
आणि
लग्नाला अजिबात कोणाचं लग्नाचं कोणाचं लग्न बिग्न नाही काय.
आमच्या वाट्यात जेवण मात्र होईल ना सगळं.
तुम्हाला सांगतो, तुम्ही जर डीपी नाही उडवली तर मी जाऊन डीपी उडविणार आहे.
वायरमॅन याचं काय ऐकू नका काय.
बरं वायरमॅन कमस कम आहे ना, माझं लग्न होत तर महिनाभर तरी गावामध्ये लाईट ठेवा, म्हणजे कसं दिवाचा असं झगमगाट लाईटीचा रोशनाई राहिली पाहिजे.
हा
बरं मी महिनाभर लाईट ठेवतो आणि नंतर तुमच्या लग्नात लाईट घालवतो.
हा अहो वायरमॅन
हा हे असं करा, असं करा, हे चांगलंय, हे आवडलं आपल्याला.
लग्न होस तर ठेवा, लग्न झाल्याच्या नंतर मग घालू नका.
बरं ठीक आहे, चालतंय, चला.
जावा जावा जावा.
बरं वायरमॅन, त्या माणसाने असं काय घातलंय तुमच्या?
आम्हाला
थंडी वाजते ना म्हणून.
अरे थंडी वाजते त्यांना.
थंडी वाजते.
हा
अरे काय माणसं आहे, याला गरम होतंय, याला थंडी वाजती. अरे ऋतू तरी कोणचा आहे?
दिवसाळा दिवसाळा ए लाईट घालवा, डीपी उडवा, जसं मी उडीत असतो वायरमॅन.
ए ए अरे हे मध्ये ए तुषार, याला खांद्यावर घे रे. अरे पटापटा तरी जाऊ ना, किती उशीर झालाय.
चला मी येतो पाटा पाटा.
अरे नवरदेव असा जात्यात का?
बस चल.
नवरदेव कसा गेला पाहिजे?
उचला
हा हा ए
हा पड पड तुषार तसंच बोकांडी गेला.
पाडू काय?
आता आता कसं एकच नंबर.
हा अरे चला,
हा चला.
आता नवरदेव वाटतोय का नाही?
हा आता वाटतंय.
हा मग.
वाटत आहे ना, चला.
कशाचा नवरदेव बुजगाव वाटायला नवरदेव वाटतंय का नाही?
सरपंच, तसं तर तुम्हाला सगळंच माहिती आहे, पण तरी काही विचारायचं असेल तर विचार.
काय विचारासारखं ठेवलं असेल तर विचारील ना.
ओ सरपंच, त्या भांड्याला गप करा.
ए यार बंडू गप ना बाबा तू, आपण इथं कशाला आलोय?
शर्ट घाल बरं पाहिला.
अरे नाही घालणार मी तर, गरमायलाय मला तर.
गरमायला मग काय बावकीची चव घाली तो काय इथं चार चौघात.
काय हा नसतो घालीत मी शर्ट.
ए यार गप बसा. बरं तात्या, आपलं तर बोलणं झालेलंच आहे, हाय का नाही? तरी पण तुम्हाला काय वाटत असेल तर विचारा.
घ्यायचं बियचं काय नाही सरपंच, अजिबात नाही.
ए आणि देण्यासारखं हाय काय तुझ्याकडे? ती तुला हो म्हणली तेवढंच बघ, लागला देण्या घेण्याच्या गोष्टी करायला.
सरपंच याला शांत बसवा, याला काही इथं इज्जत काढायला आणलंय का माझी?
ओ बंडू शेठ, अहो शांत बसा ना तुम्ही.
बरं तात्या, मी काय म्हणतो माहिती का, कमी खर्चात रीतिरिवाजाप्रमाणे ना आपण लग्न उरकून टाकू आणि उरलेल्या पैशामध्ये दोघांच्या नावावर सेव्हिंग करू. काय होईल माहिती का, भविष्यामध्ये प्रपंचामध्ये तोच पैसा यांना काम येईल ना. काय म्हणते म्हणता गोळ्या, तुला काय वाटतंय?
चालतंय.
चालतंय सरपंच.
हा ठरलं मग लग्न? ठरलं.
ए, अरे काय कधी ठरलं बिरलं काय? अरे कुणाला विचारलं कधी? मला विचारलं का तुम्ही?
अरे काय कोणाला विचारायचे?
मग मला
अरे तुला काय विचारायचे, काय विचारायचं तुला?
हे मला लग्न मान्य नाहीये मला.
अरे बांड्या, जिथं मिया बीवी राजी तिथं क्या करे का बांड्या. बरं तात्या, आपण काय करू माहिती का, जवळची तारीख बघू आणि देऊ पार उडून. नमस्कार रसिक प्रेक्षकांनो, तुमच्या खास आग्रहास्तव आपण गोळ्याचं लग्न केलेलं आहे. इथून पुढे तुम्हाला golya आणि मंदा या नवरा बायकोचे धमाल किस्से पाहायला भेटतील. तर ते तुम्हाला किस्से कसे वाटतात आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
तर प्रेक्षकांनो, मी स्वतः golya आणि ही माझी सख्खी बायको मंदा, आमच्या दोघा नवरा बायकोचे धमाल किस्से तुम्हाला कसे वाटतात हे कमेंट करून नक्की कळवा. अहो, कुठं काय म्हणता, आपल्या Adarsh Marathi या चॅनलला.
मी स्वतः बंड्या या दोघाचा प्रपंच कसा मोडतो ना ते बघा, आणि माझी मोडायची पद्धत कशी नाही यांचा प्रपंच ते कमेंटद्वारे नक्की कळवा.
लाईक करा, शेअर करा,
लाईक करा, शेअर करा.
धन्यवाद.
धन्यवाद.